माणगाव म्हसळा श्रीवर्धन मार्गावर अपघाताची मालिका सुरूच. चांदोरे येथे बॉक्साईटनं भरलेला ट्रेलर रस्त्यावर झाला पलटी. बॉक्साईटनं भरलेला डंपर डोंगराला आदळून चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच रविवारी सायंकाळी माणगाव तालुक्यातील चांदोरे गावच्या हद्दीत बॉक्साईटनं भरलेला 16 चाकी ट्रेलर रस्त्यावर पलटी झाल्याची घटना घडली आहे. श्रीवर्धन तालुक्यातून गौण खनिज बॉक्साईटची ओव्हरलोड वाहतूक कोणाच्या नजरेखाली सर्रास सुरू आहे? या अवजड वाहतुकीला काहींचा आर्थिक पाठिंबा असल्याची चर्चाही सुरू आहे. रविवारी श्रीवर्धन येथून माणगावच्या दिशेनं चाललेल्या 16 चाकी ट्रेलरला चांदोरे येथं मुख्य राष्ट्रीय महामार्गावर अपघात झाला. म्हसाळा माणगाव मुख्य रस्त्यावर वाहनांची नेहमीच मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. मात्र घटनेवेळी सुदैवाने समोरून कोणतेही वाहन येत नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या अपघातात चालक जखमी झाला असून बॉक्साईट वाहतुकीमुळं स्थानिक नागरिक यांच्या मनामध्ये आता भीतीचे वातावरण पसरले आहे. माणगाव म्हसळा श्रीवर्धन मार्गावर अपघाताची मालिका सुरू. चांदोरा येथे बॉक्साईटनं भरलेला ट्रेलर रस्त्यावर झाला पलटी. दैनिक सूर्योदयकरता संतोष उद्धरकर, रायगड.